मग तसंच मोदीजी तुम्ही आज शिवाजी पार्कवरनं बोलतायत बोलून घ्या मोदीजी तुमच्यात हिंमत असेल तर उद्धव ठाकरेला संपवण्याचा प्रयत्न करून बघा नाही हा माझा महाराष्ट्र तुम्हाला महाराष्ट्राच्या मातीत तुमचं राजकारण गाडल्याशिवाय राहणार नाही आज मुंबईमध्ये दोन सभा होत आहेत एका बाजूला तुम्ही सगळे आलेला आहात आपण सगळे आलेलो आहोत आणि दुसऱ्या बाजूला कोण जमले तुम्हाला कल्पना आहे सगळे गद्दार आणि भाडोत्री सगळे बेअकले आणि नकली अशी असली शिवसेना असली काँग्रेस असली राष्ट्रवादी आणि सर्व मित्र पक्ष आहेत त्यांचीही सभा आहे तिकडे सगळी भाडोत्री माणसं आहेत वक्ते भाडोत्री उमेदवार भाडोत्री आणि मला असं कळलं की माणसं सुद्धा भाड्याने आणलेत इकडे एकाने तरी हात वर करून सांगायचं सा की कोणाला भाडं दिले का रे एकतरी भाडकाऊ आहे सगळे तिकडे गेलेत आणि गंमत म्हणजे मी थोडासा रिपोर्ट घेत होतो आत्ता चार जूनपर्यंतचे पंतप्रधान नरेंद्र मोदी बोलायला उभे राहिलेत कारण चार जून नंतर ते पंतप्रधान नसणार आहेत हे आपण ठरवलेलं आहे मी काल मुलाखत देताना एक शब्द वापरला की ज्याप्रमाणे नरेंद्र मोदीजीने आपल्याला फसवलं होतं नोटबंदी जाहीर केली अचानक आठ वाजता अवतरले टी व्हीवर आणि सांगितलं आपल्याला सगळ्यांना वाटलं होतं की काहीतरी चांगलं पंतप्रधान आले काहीतरी चांगलं बोलतील पण आले आणि सांगितले की तुमच्याकडे ज्या चलनी नोटा आहेत त्या नोटा आज रात्री बारा वाजल्यापासून फक्त कागदाचे तुकडे राहतील त्यांचं चलनी महत्त्व बारा वाजल्यापासून रद्द करण्यात येत आहे त्याला डिमॉनिटायझेशन म्हणतात मग तसंच मोदीजी तुम्ही आज शिवाजी पार्कवरनं बोलतायत बोलून घ्या पंतप्रधान म्हणून शेवटचे मुंबईत आला बोलून घ्या कारण चार जूनला संपूर्ण देश डिमोदिनेशन करणार आहे याचा अर्थ असा की जसं चलनी नोटा फक्त कागदाचे तुकडे राहिले होते तसं तुम्ही चार जून नंतर फक्त नरेंद्र मोदी राहाल देशाचे पंतप्रधान राहणार नाही कोणत्याही परिस्थितीत राहणार नाही मला काय काय वेळेला की येते वे काही लोकांची काय लोक जमवतात जणू काही देशातले सगळे प्रश्न संपलेत महागाई कमी झालेली आहे सगळ्यांना रोजगार मिळालेला आहे सगळे खाऊन पिऊन ढेकर देऊन सुस्त पडलेत अशा एका वातावरणात हे लोक राहत आहेत चीन तिकडे ढेंगेमध्ये घुसलाय आडवा तिडवा घुसलाय तिकडे ना मोदी जायला तयार ना अमित शाह जायला तयार पण सगळी फौज भाडोत्री गद्दार संपवायला आज इकडे आलेले आहेत संपवून बघा मी आव्हान देतोय मोदीजी तुमच्यात हिंमत असेल तर उद्धव ठाकरेला संपवण्याचा प्रयत्न करून बघा नाही हा माझा महाराष्ट्र तुम्हाला महाराष्ट्राच्या मातीत तुमचं राजकारण गाडल्याशिवाय राहणार नाही कारण इकडे आम्ही तजविधीचं पूजन केलं छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकर हा महाराष्ट्र हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे तो शहा मोदी आणि अदानीचा महाराष्ट्र आम्ही कदापि होऊ देणार नाही तुम्ही किती प्रयत्न करा तुम्ही किती डोके आपटा डोकी फुटतील पण माझा मर्द मराठा जो हिंमतवान आहे तो एक सुद्धा फुटणार नाही आणि तुमच्याकडे तुम्ही सगळे गद्दार घेतायत घ्या उलट काही वेळेला एक गोष्ट बरी असते जो निसर्गाचा नियम आहे ऋतू येतात ऋतू बदलतात पानं उगवतात पानं सडतात आणि सडलेली पानं ही झडलीच पाहिजेत ती जोपर्यंत झडत नाहीत तोपर्यंत नवीन अंकूर फुटत नाहीत आज सगळे सडलेली पानं मी माझ्या शिवसेना वृक्षाने टाकून दिलेली आहेत ती तुमच्या कचरा गोळा करणाऱ्या गाडीवाल्यांनी गोळा करून तुमच्या गळ्यात घातलेली आहेत भारतीय जनता पक्ष हा कचरा गोळा करणारा पक्ष झालेला आहे कचरा गोळा करणारा पक्ष कचरा जमाव पक्ष भाडोत्री तर आहेच भाकड आहेच भेकड आहेच आणि कमळाबाई तर आहेच आहे आए। पण ही पहिली निवडणूक अशी आहे की या वेळेला नरेंद्र मोदींना त्यांच्या प्रचाराची दिशाच सापडत नाहीये त्यांना एक असा उन्माद चढला होता ही देशातली जनता आपण काही केलं तरी ऐकेल चारस पारचा नारा दिला होता पण आपण काय दिला नारा आपकी बार भाजपा तडी पार आणि हा नारा दिल्यानंतर ते चिडीचूप झाले मग घराणेशाहीचा मुद्दा काढला त्यांना असं वाटलं होतं की घराणेशाहीचा मुद्दा काढला तर उद्धव ठाकरे गप बसेल ओ मोदीजी तुम्ही कोणत्या घराण्याची मला माहिती नाही तुमच्या तुमच्या घराण्यावरती कसले कोणाचे संस्कार आहेत मला कल्पना नाही मी एवढ्यासाठी म्हणतोय कारण माझं घराणं ज्या मातीत जन्माला आलं त्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले आणि तुम्ही ज्या मातीत जन्माला आलात त्या मातीमध्ये औरंगजेब जन्माला आला आणि आज तुम्ही जे काय संपूर्ण गल्लीबोळं फिरताय महाराष्ट्रामध्ये मुंबईची गल्लीबोळं धुंडळता तुम्ही औरंगजेब सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर सत्तावीस वर्ष हिंदवी स्वराज्य काबीज करण्यासाठी आग्रा सोडून महाराष्ट्रामध्ये आला सत्तावीस वर्ष महाराष्ट्राशी झुंजला पण पुन्हा त्यांनी आग्रा बघू शकला नाही महाराष्ट्राने त्याला इकडेच मुठमाती दिली आज तुम्ही काय म्हणून मतं मागतात महाराष्ट्रासाठी काय अधिकार आहे काय केलं तुम्ही महाराष्ट्रासाठी गेल्या दोन वेळेला महाराष्ट्राने तुमच्यावरती प्रेम केलं चाळीसपेक्षा जास्त खासदार मोदीजी तुम्हाला पंतप्रधानपदी बसवण्यासाठी माझ्या महाराष्ट्राने तुम्हाला दिले होते मी सुद्धा त्याच्यात सामील होतो ज्याचा मला पश्चाताप होतोय पण तुम्ही पंतप्रधान झाल्यानंतर महाराष्ट्र लुटायला निघालात मुंबई लुटलीत हे तुमचे बाळासाहेबांचे विचार बाळासाहेबांचं नाव घेण्याची तुमची लायकी नाहीये काय म्हणून घेता तुम्ही नाव ज्या बाळासाहेबांनी हिंदू हृदय सम्राट तर पहिल्या प्रथम हिंदू हृदय सम्राट हा शब्द नीट उच्चारायला शिका कारण तो त्यांच्या भक्तांनी दिलेला नव्हता भक्तर लाखो आहेत जनतेनी जनतेनी त्यांना हिंदू हृदय सम्राट म्हटलं आणि तुमचा जो महाराष्ट्रावरचा आकस आहे हा पदोपदी दिसतोय महाराष्ट्राची राजधानी मुंबई ही तुम्ही भिकारी करायला निघालात महाराष्ट्रामधले उद्योग धंदे तुम्ही गुजरातला पळून नेले आणि काल परवाकडे जो त्यांनी रोड शो केला काय उन्माद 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 काय असतो तो काल बघायला मिळाला